रात्रीच्या वेळेस म्हणा, तुमचा स्वतःचा मुलालाच नाही पण तुमचा आजूबाजूला राहणारे या शाळेतले जे काही मुलं आहे ना, म्हणजे कुठल्याही वर्गाचा असू दे, तो पहिलीचा असो, दुसरीचा, चौथीचा, कुठल्याही वर्गाचा असो, त्यांना एकत्र घेऊन बसवायचं कुठेतरी म्हणा तुमच्या घरी मोकळ्या जागेत, आणि त्यांना तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही शिकवायचं त्यांना. तुम्हाला म्हणजे यांच्यासारखं फ्लुएंटली शिकवलं पाहिजे असं आम्ही अपेक्षा करत पण नाही की तुम्ही एकदम, कारण इथं तुमचा दोष नाही का तुम्ही काय डीएड तर झाला नाही, डीएड शिकला नाही तुम्ही यांचं शिकवाल बुवा, आता यांना बरेच अनुभव झाले, रिटायरमेंटला आलेले आहेत, पण तुम्ही किमान तुम्हाला जसं वाटलं तसं शिकवलं. एक लक्षात घ्या की मुलगा सगळ्यात जास्त कोणाचं ऐकत असेल तर आईचं ऐकतो, बरोबर की नाही? आईचं ऐकतो आणि म्हणजे विशेषतः महिलांचं जास्त ऐकतो. तो पुरुषांशी घाबरतो, बापाशी घाबरतो. या जन शिक्षकांना सुद्धा इथं तुमच्या वर्गातला मुलगा किंवा मुलगी तितक्या प्रेमानं किंवा सांगणार नाही जेवढं या महिला शिक्षकांशी ते प्रेमाने किंवा आपुलकीने बोलतील तेवढं पुरुषांशी बोलत नाही जन शिक्षकांशी. आणि म्हणून तुमचा कॉलेज, तुमच्या घराच्या आसपास राहणारे तुमची स्वतःची मुलं अधिक तुमच्या घरा आजूबाजूची मुलं, तुम्ही जर त्यांना असं शिकवलं तर मला वाटतं तुम्हाला पण एक चांगलं काम तुम्हाला या माध्यमातून उपलब्ध होईल आणि हे पुण्याचं काम करतो आपण.